सगळ्यात आधी तर या कोथिंबीर वड्या पाहून घ्या. मस्त अशा एकदम चौकोनी आकाराच्या, छान खरपूस रंगावरती भाजले गेलेल्या आणि मुख्य म्हणजे जसे अळूवडीला पदर सुटलेले असतात ना तसेच हलकेसे पदर या कोथिंबीर वडीला सुद्धा सुटलेले आहेत. आणि विश्वास ठेवा, ही कोथिंबीर वडी जिभेवर ठेवता छान विरघळते. तुम्हाला मी कुस्करून सुद्धा दाखवलेली आहे. आणि विशेष सांगायचं झालं तर या कोथिंबीर वडीमध्ये मी अजिबात बेसन पीठ वापरलेलं नाहीये. मुगाची डाळ वापरून ही कोथिंबीर वडी मी बनवून घेतलेली आहे. आणि ही बेक झाल्यानंतर आहे ना अगदी केक जसा फुलतो ना तसंच फुललेली सुद्धा आहे. तर ही संपूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज आपण अजिबातच बेसनाचा वापर न करता कोथिंबीर वडी बनवतोय. त्यासाठी इथे मी 1 कप चणा डाळ घेतलेली आहे. मेजरमेंटप्रमाणे सांगायचं झालं तर बरोबर 250 ग्रॅम इतकी चणा डाळ घेतलेली आहे आणि अर्धा कप मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच 150 ग्रॅम मूग डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी एका बाउलमध्ये काढून स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये आपल्याला भिजायला ठेवायची आहे. कमीत कमी 2 तास आणि जास्तीत जास्त 4 तास आपल्याला या डाळी चांगल्या भिजायला ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्या छान उंबळतील, छान फुगतील, डबल होतील. आणि आता तोपर्यंत चणा डाळ आणि मूग डाळ भिजते तोपर्यंत आपण कोथिंबीर छान साफ करून घेऊया. आता मी तर गावात राहते, त्यामुळे आमच्याकडे भाजीपाला येईपर्यंत थोडासा तो कोमेजतोच. तर इथे मी कोथिंबीरी वेगवेगळी साफ करून घेतलेली आहे, म्हणजे देठं थोडीशी वेगळी ठेवलेली आहेत. तर ही देठं वेगळी का ठेवलेली आहेत ते पुढे मी सांगतेच. तर आता ही कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि चाळणीवरती निथळून ठेवायची आहे. आणि आपण जी देठं वेगळी ठेवलेली आहेत ना तीसुद्धा धुवून हलकीच, म्हणजे एकत्र होणार नाहीत, मिक्स होणार नाहीत, म्हणजे वेगळी काढता येतील अशी आपण वरच्यावरती अगदी वरतीच ठेवून द्यायची आहेत. आता ही जी देठं आहेत ना ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि यातील आहे ना कोथिंबीरीमधलं पाणी जे आहे ते पूर्ण निथळून गेलं पाहिजे. जर पाणी शिल्लक असेल ना तर एखाद्या कॉटनच्या कपड्याने तुम्ही यातील पाणी एक्स्ट्राचं असेल तर ते पुसून घेऊ शकता कोथिंबीरी आणि मग चिरून घेऊ शकता. तर मी इथे थोडीशी उन्हातच ठेवली होती चाळणीवरती ठेवून, त्यामुळे त्यातील पाणी पूर्णपणे निथळून गेलेलं आहे. आता ही कोथिंबीर आहे ना पूर्णपणे बारीक चिरून घ्यायची आहे. जर तुम्हाला विळीवरती बारीक चिरायला येत असेल तर तशी चिरू शकता किंवा अशा पद्धतीने सुरीने सुद्धा चिरू शकता. आणि अशीच म्हणजे सुरीने जास्त बारीक चिरली जाते असं मला वाटतं. तर अशीच मी संपूर्ण ही कोथिंबीर चिरून घेते. तरी बघा एकदम छान अशी ही बारीक कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे. आणि आता मी इथे तांदूळाच्या पिठाच्या ऐवजी आहे ना मी पोह्याचं पीठ वापरणार आहे. त्यामुळे पोह्याच्या पिठामुळे ना या कोथिंबीर वड्या तेल कमी शोषून घेतात आणि म्हणूनच मी 1 कप पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोहेचे पोहे खातो तेच पोहे घेतलेले आहेत आणि थोडे गरम करून घेतलेले आहेत, जेणेकरून मिक्सरमधून ते बारीक अशी पावडर त्याची वाटली जाईल म्हणून. आता इथे कोथिंबीरीचे देठ, 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 3 लसूण पाकळ्या आणि 1 चमचाभर जिरं घेतलेलं आहे. कोथिंबीरी आणि मिरची बारीक थोडीशी जाडसर चिरून घेतलेली आहे, जेणेकरून मिक्सरमधून याची पेस्ट करताना याची देठं जी आहेत ना कोथिंबीरीची ती तशीच राहतात काहीशी, म्हणून मी अशी बारीक करून घेतलेली आहेत, जेणेकरून ही पेस्ट व्यवस्थित बारीक होईल.
आता सगळं एकत्र करून छान बारीक वाटून घेतलं. हे बघा, जर तुमच्याकडे मिक्सरमधून छान बारीक होत नसेल तर थोडंसं पाणी घालू शकता, पण जास्त पाणी घालायचं नाही आहे. तर इथे वाटून घेतलेली पेस्ट, थोडेसे तीळ आणि इथे जे आपण पोह्याचं पीठ करून घेतलेलं आहे ना ते पीठ घेतलेलं आहे. साधारण अर्धी वाटी पीठ झालेलं आहे. आता चणा डाळसुद्धा ही छान अशी फुगलेली आहे, असं बोटाने तोडून बघितलं तर अलगद तुटते. आता सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही चणा डाळ आणि मूग डाळ आहे ना भिजवलेली, ती अगदी छान पाणी निथळून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. लक्षात घ्या की यामध्ये चणा डाळ आणि ही मूग डाळ वाटताना अजिबातच पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, नाहीतर ही कोथिंबीर वडी थोडीशी बिघडू शकते. तर पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि मगच बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर हे बघा, थोडीशी भरड वाटली गेली तरीही चालेल, त्यामुळेच आपल्या कोथिंबीर वडीला छान असे लेयर्स, पदर सुटल्यासारखे दिसतात आणि खुसखुशीतही होते. जर जास्त जाड जाड वाटत असेल तर तुम्ही आणखीन 2-3 वेळा फिरून घेऊ शकता मिक्सरमधून. तर ही संपूर्ण डाळ मी वाटून घेतलेली आहे. हे बघा, आता या बाउलमध्येच लगेचच मी कोथिंबीर छान बारीक जी चिरून घेतलेली आहे तीसुद्धा घालून घेते. आता यामध्ये मी घरचं लाल तिखट घालून घेते, सोबतच चवीप्रमाणे मीठ घालून घेते. साधारण 1.5 चमचा मीठ घालायचं आहे आणि 1 ते 1.5 चमचा धण्याची पावडर घालायची आहे. धण्याची पावडर मात्र आवर्जून घाला, त्यामुळे छान चव येते. आता जे मी तीळ घेतलेले होते ना त्यातील थोडे तीळ घालून घेतलेले आहेत आणि थोडेसे गार्निशिंगसाठी ठेवलेले आहेत आणि जे आपण चटणी वाटून घेतलेली आहे, जे वाटण करून घेतलेलं आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि इथे आहे ना मी हळद नंतर मागावून घातलेली आहे, कारण इथे व्हिडिओमध्ये घालायला मी विसरलेली आहे. तर तुम्ही मात्र हळद पाव चमचा आवर्जून घाला आणि जे पोह्याचं आपण पीठ करून घेतलेलं होतं ना मिक्सरमध्ये ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. तर आता हे छान असं एकत्र करायचं आहे, पूर्ण मिश्रण व्यवस्थित एकजीव होईल, मीठ सगळीकडे सारखं लागेल अशा पद्धतीने एकजीव करायचं आहे. तर इथे आहे ना मिठाचा अंदाज घेण्यासाठी तुम्ही हे मिश्रण पूर्ण तयार झाल्यानंतर थोडी चव चाखून बघू शकता आणि त्याप्रमाणे मीठ घालू शकता, कारण कोथिंबीर वडीमध्ये मीठ कमीही नाही चालत आणि जास्तही नाही चालत. आता हे जे मी मिश्रण बनवलेलं आहे ना याचे तुम्ही असेच भजी करू शकता किंवा गोल गोल आकाराच्या वड्यासुद्धा पाळी करू शकता, म्हणजे केळीच्या पानामध्ये रोल करून उकडून घेऊ शकता किंवा चौकोनी किंवा मुलांना आवडत असतील तर हार्ड शेपचे सुद्धा कोथिंबीर वडी तुम्ही काढू शकता. तर इथे मी तरी एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे जे कोथिंबीर वडीचं जे मिश्रण आहे ना ते यावरती मी असं पसरवून घेते.
तर वरून सगळीकडे समान होण्यासाठी मी चमच्याने थोडं प्लेन करून घेतलेलं आहे. तर याऐवजी तुम्ही वाटीने सुद्धा प्लेन करून घेऊ शकता. आणि हे मिश्रण तुम्ही आता बघून ठेवा कसं आहे ते. यावरती थोडे तीळ आणि थोडीशी अगदी खसखससुद्धा मी थोडीशी भुरभुरवून घेतलेली आहे. खसखसमुळे खूप छान अशी चव येते, तुम्ही नक्की थोडीशी खसखससुद्धा घालून बघा वरती. आणि आता 10 ते 15 मिनटं मीडियम फ्लेमवरती मी ही वाफून घेते हे मिश्रण. आणि हे बघा छान असं वाफून झालेलं आहे आणि अगदी केक जसा बेक होतो की नाही तसंच हे मिश्रण कोथिंबीर वडीचं दिसतंय छान असं. आता हे तुम्ही चेक करू शकता सुरीने किंवा टूथपिकने, टूथपिक किंवा सुरी क्लीन आली पाहिजे. ही बघा आता हे मिश्रण छान शिजलेलं आहे, एकदम गरमही नाही आणि एकदम गारही नाही, तर थोडंसं कोमट असतानाच हे मिश्रण आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. जर एकदम गरम असेल तर या वड्या नीट पाडल्या जात नाहीत, कुस्कर होतो यांचा, आणि एकदम थंड असेल तरीही नाही याच्या वड्या कापल्या जात आणि म्हणूनच थोडं कोमट असताना आपल्याला या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि याच्या कडा आहेत ना त्या आधी मुख्य म्हणजे सोडून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता तुम्ही बघालच की ही वडी एवढी मस्त अशी छान चौकोनी आकाराची छान अशी झालेली आहे आणि पदर पदर मी म्हणते ना अळूवडीप्रमाणे ते हे बघा आत्तासुद्धा दिसत आहेत. तर या संपूर्ण कोथिंबीर वड्या अगदी एकसारख्या दिसत आहेत. तर तुम्हाला साईडचा जो भाग आहे जो चौकोनी येत नाही, याऐवजी तुम्ही चौकोनी केक टीनसुद्धा घेऊ शकता आणि त्यामध्ये बेक करू शकता, म्हणजे वाफून घेऊ शकता, सॉरी. आणि आता हे बघा या कोथिंबीर वड्या छान अशा मी पूर्ण मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि आता या मी कावीळीमध्येच, भिडाच्या कावीळीमध्ये मी या फ्राय करते. खरं सांगायचं झालं तर कावीळीमध्ये आपण जर या तळून घेतल्या ना अशा की त्यामुळे कावीळ स्वतः तेल एक शोषून घेते, त्यामुळे या कोथिंबीर वड्या तेलकट कमी होतात. तर याऐवजी तुम्ही पूर्ण तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. तर मी सगळ्या बाजूने सारख्या खरपूस रंगावरती तळून घेतलेल्या आहेत आणि हे बघा मस्त अशा एकसारख्या या कोथिंबीर वड्या बनवून झालेल्या आहेत. तर या एका प्लेटमध्ये मी काढून घेते आता. बघा छान आहेत की नाही. आणि यातील थोडंसं मिश्रण राहिलेलं आहे, मी सगळ्याच काही तळलेल्या नाही आहेत, त्या जेव्हा लागतील तेव्हा गरम गरम तळता येतील म्हणून ठेवलेल्या आहेत. आणि या एकसारख्या वड्या दिसत आहेत, मस्त बनलेल्या आहेत, खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत, तळल्या गेलेल्या आहेत. म्हणजे मी पूर्ण तेलामध्ये तळून काढलेल्या नाही आहेत, तुम्ही पाहिलंच, तरीही सगळ्या बाजूने सारख्या अशा तळल्या गेल्यात आणि तितक्याच चवीला छान झालेल्या आहेत. आणि मी ही कोथिंबीर वडी तोडूनसुद्धा दाखवलेली आहे तुम्हाला, अगदी छान आतपर्यंत शेकली गेलेली सुद्धा आहे. तर संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूया. Bye bye.